मोठा आवाज करणाऱ्या बुलेटस्वारांच्या कानामागे कोणी काढला आवाज? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. दिवसा शाळा कॉलेजच्या बाहेर तर रात्री निवासी भागात कर्णकर्कश आवाज काढून त्रास देणाऱ्या टवाळखोरांची मस्ती उतरवण्यास उद्योगनगरीत यमुनानगर निगडी या भागामध्ये दिनांक 3 पासून सुरुवात झाली. मनसे आणि भाजपच्या स्थानिक माजी नगरसेवकांनी हा उपक्रम सुरू केला असून त्यात 25 बुलेटस्वारांना धडा शिकवण्यात आला. यामुळे विद्यार्थिनी, महिला व ज्येष्ठांना मोठा दिलासा मिळाला. खरं तर पोलिसांनी करायची ही कारवाई माजी लोकप्रतिनिधींनी सुरू केली असून हा मोठा उपद्रव असलेल्या संपूर्ण शहरात त्याचे अनुकरण होण्याची गरज आहे. दरम्यान गेल्या लोकसभा विधानसभेला न झालेली भाजप मनसेची युती या निमित्ताने मात्र pimpri chinchwadमध्ये झाल्याचे पाहायला मिळाले. शालेय परिसरात मोठा आवाज करत बुलेट स्टंट करणाऱ्या रोड रोमिओंच्या कानामागे तर मनसेने आवाजच काढला, त्यांना दणका दिला. यमुनानगर येथील एकाच प्रभागातील मनसेचे माजी नगरसेवक सचिन चिखले, भाजपचे माजी नगरसेवक उत्तम केंदळे आणि भाजपच्याच माजी नगरसेविका कमल घोलप यांचे पती बापू घोलप यांनी कालपासून टवाळखोरांचा नक्षा उतरवण्यास सुरुवात केली. त्याबाबत मोठ्या संख्येने तक्रारी आल्याने हे पाऊल उचलल्याचे चिखले आणि केंदळे यांनी आपला आवाजला सांगितलंय. काल व आज त्यांनी आपल्या प्रभागातील माता अमृतानंद शाळा, शिवभूमी शाळा, मॉडर्न शाळा, SPM शाळा परिसरात बेफाम बुलेट स्टंट करणाऱ्या रोड रोमिओंचा पाठलाग करून त्यांना दणका दिला. एवढेच नाही तर त्यांच्या बुलेट पोलिसांच्या हवाली केल्या. टिंगलटवाळी करणाऱ्या या तरुणांना त्यांच्या पालकांच्या हजेरीत पोलीस ठाण्यावर आता समज दिली जाणार आहे. त्यानंतरच त्यांच्या गाड्या त्यांना परत केल्या जातील. दरम्यान मनसे स्टाईलच्या या थेट कारवाईचे स्थानिकांनी जोरदार स्वागत केलंय. ही कारवाई दररोज पुढेही सुरू राहणार असून ती अधिक तीव्रही केली जाणार असल्याचे चिखले व केंदळेंनी सांगितले. परिणामी यमुनानगर निगडी भागातील हा त्रास कालपासून कमी झालाय. याबाबत सजग नागरिकांनी अशी उपद्रवी टोळक्याविरुद्ध तक्रारी द्याव्यात असे आवाहन करण्यात आले. शाळा सुटताना मुलींना त्रास देणे, वृद्धांना हैराण करणे, स्टंट करत उगाचच शो ऑफ करणे, सिगारेट ओढून परिसर अस्वच्छ करणे, अश्लील वर्तन करणे या असभ्य वर्तनावर आता आळा घालणार असल्याचे या माजी नगरसेवकांनी सांगितलंय. नागरिक आणि शहराच्या सुरक्षिततेसाठी हा लढा असल्याचे मनसेचे शहर प्रमुखही असलेले चिखले म्हणाले. भाजप मनसेची ही युती व त्यांच्या या आवाज काढण्याच्या कारवाईविषयी आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.